Navi Mumbai मधल्या Nerul पोलीस ठाण्यामध्ये आता दाखल झालेले आहेत Amit Thackeray. Nerul मधल्या शिवस्मारकाचं अनावरण केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. आता याच गुन्ह्याची नोटीस घेण्यासाठी Amit Thackeray पोलीस स्थानकामध्ये हजर राहिलेले आहेत. आपण पाहतोय की ते ठाण्यामध्ये जाण्यासाठी निघालेले आहेत घरातून. आपण ही दृश्य पाहतोय. Amit Thackeray आता Nerul च्या पोलीस स्थानकामध्ये पोहोचण्यासाठी निघालेले आहेत. दादरवरून ते निघाल्याचं कळतंय. काही वेळातच Nerul ला पोहोचतील, तिथे जाऊन नोटीस स्वीकारतील. त्यांच्यावर दाखल झालेला हा पहिला गुन्हा आहे. अनेक दिवस हा पुतळा अनावरणाशिवाय राहिला होता, त्याचं लोकार्पण झालं नव्हतं. तेव्हा आक्रमक होऊन Amit Thackeray पुढाकार घेऊन त्या पुतळ्याचं लोकार्पण केलं. मात्र कुणालाही कुठलीही पूर्वकल्पना न देता लोकार्पण केल्यामुळेच त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला. अनेक लोकांना त्या ठिकाणी एकत्र घेऊन आले, या एका कारणावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला गेला. आता हा आपल्यावरचा पहिला गुन्हा आहे असं अभिमानानं Amit Thackeray म्हटलंय आणि आज ते त्याबाबतची नोटीस घेण्यासाठी पोलीस स्थानकामध्ये हजर होत आहेत. आजची ही दृश्य आहेत. 2 दिवसांपूर्वी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. आता गुन्ह्याची नोटीस घेण्यासाठी Amit Thackeray स्वतः जातीनं पोलीस स्थानकामध्ये हजर व्हायला निघालेले आहेत.
मध्ये टाक ना तोपर्यंत गाडी. हे इथे टाक, दोन मिनिटं गाडी आत.
महाजनच्या पुतळ्याचं अनावरण केल्याप्रकरणी माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
तू कुठे टाकतोय?